ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापुरात क्रीडा संकुलाच्या मैदानावर 4 दिवस भव्य आगरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवात आगरी पद्धतीचे झणझणीत खाद्यपदार्थ आणि आगरी संस्कृतीचे दर्शन बदलापूरकरांना घडणार आहे. आज या महोत्सवाचे शानदार उद्घाटन पार पडले. मटण रस्सा, तळलेलं पापलेट, ओली कोळंबी, सुका जवळा, बोंबलाची चटणी सोबत तांदळाची भाकरी असा अस्सल आगरी पद्धतीचा बेत आणि सोबत सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल एकाच ठिकाणी बदलापूरकरांना अनुभवास मिळणार आहे. 25 डिसेंबरपर्यंत हा आगरी महोत्सव सुरू राहणार आहे. या महोत्सवात आगरी जीवन पद्धतीची पारंपरिक अवजारे, मासेमारीचे जाळे, जाते, पाटा ठेवण्यात आली आहे. अंबरनाथकरांना या कार्यक्रमाची मेजवानी अनुभवायस मिळणार आहे. वामनदादा फाउंडेशनच्या वतीने या आगरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवाच्या पहिल्या दिवशी या नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.